तर इथं आपण मोमोज बनचं मिश्रण आहे, ते आपण वाटाणा, फ्लावर वगैरे, कोबी आणि शिमला मिरची वगैरे टाकून बनवलेलं आहे. सो इथं त्याला आपण मस्त शिजवून घेतलेला आहे मसाले टाकून आणि कांदा पण टाकलेला आहे. सगळे मसाले टाकून मस्त त्याला पॅनमध्ये शिजवून घेतलेलं आहे आणि त्या भाज्या शिजल्या आहेत. तर इथं आपण म्हणजे त्यात भरायचे मैद्याच्या चपात्या बनवत आहोत आणि ते इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे मोमोजसाठी. तर आपण आता ते बनवत आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
छोटे छोटे बनवते.
तुम्ही कोणताही शेप देऊ शकता पर्टिक्युलर, पण आम्ही हा शेप दिलेला आहे. आणि याला असं स्पूनने असं दाबून घ्यायचे
तुम्ही आवाज करत
आणि आपल्या ह्याच्यात ठेवायचे. तुमच्याकडे जर बॉइलिंगला काही नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीचा आमचा सारखा जुगाड करू शकतात,
जुगाड.
घरगुती उपाय करू शकतात. बरोबर, चालेल. ठीक आहे ना? मी सांगते आता यामध्ये कोणते कोणते,
सोडून चालवाय जेवायला.
मी सांगते नाही त्यात कोणते कोणते मसाले. आणि तुम्हाला कोणते क्वेश्चन्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुमच्या क्वेश्चन्सचा आन्सर देऊ.
पण अशी नाही उभी राहील तर एक एक चमचा आईला भरून देते मी.
तर आता आपण भरतोय इथं. आणि मिश्रण तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही पर्टिक्युलरली भरतोय, जसं म्हणजे 1-1 स्पून, मी 2 स्पून पण टाकू शकता.
ते बघ ना कसं खायला लागतं कसं.
तुमची जरी ही चपाती मोठी असेल तर खालची अर्धा चमचा. आम्हाला थोडं.
चला पुढे.
साखर बिवा बाया उद्या कोणता पकडणार.
आता आपण यामध्ये याला बोल आता होतो आहे, ज्याने की ते मस्त सॉफ्ट होईल.
सरक. तिच्या अर्धी चपाती खाऊन झाली. सरक ग बाई.
हो, काय बुळबुळ काय माहिती
पिवला दे मग.
इथं व्यवस्थित सॉफ्टली अप्लाय करायचं आमच्या व्यवस्थित, जास्त पण नाही कमी थोडंसं पण नाही, व्यवस्थित लावा, म्हणजे जेणेकरून तुमचं ते जास्त वेस्टेज नाही जाणार.
सरक दे, ते ठेवून दे मग.
आम्ही इथं काय केलेलं आहे माहिती का गाई?
सरक नाही तर.